जालना संभाजीनगर महामार्गावर कारवाई, फोडलेले दुभाजक नव्यानं बांधून पूर्ववत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच सातशे बावन्न वरील नूर हॉस्पिटल ते ग्रेडर टी पॉईंट दरम्यान काही पेट्रोल पंप, हॉटेल, धाबे आणि विविध आस्थापनांनी वाहतुकीसाठी सोयीस्कर म्हणून दुभाजक तोडून अनधिकृतरित्या रस्ते तयार केले होते. या प्रकारामुळे महामार्गावर गंभीर अपघातांची शक्यता वाढत असल्याचं आढळून आले. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांनी व जालना पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवून आज पाच डिसेंबर त्या सर्व ठिकाणी नवीन बांधकाम करून फोडलेलं दुभाजक पूर्ववत केले. एकूण तेवीस ठिकाणी दुभाजकांचे पुनर्भरण व दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यात आले आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. महामार्ग विभागानं स्पष्ट इशारा दिलाय की यापुढे कोणत्याही व्यावसायिकांनी दुभाजक फोडून अनधिकृतरित्या रस्ता तयार केल्यास संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल. या कारवाईमुळे महामार्गावरील वाहतुकीचा सुरळीतपणा राखण्यास मदत होणार असून अपघाताची शक्यता कमी होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे.